हिला माझी पोरगी एकदम खुश होणार बरं का बापाला म्हणल्यावर. रिया, रिया बाळा, आलो बघ मी, या या बाहेर, या बाहेर. रिया, रिया बाळा, लका हाय का नाही बाहेर, या या.
आबा आलो तुम्ही आबा? हा?
नाही नाही, मी कुठं आलोय तेव्हा? हा, मी कुठं आलोय? नाही आलो, मी घरीच आहे.
<laughs> आबा तुम्ही तर लई चेष्टा करता बघा. हा? या ना, या घरात या. काय तुम्ही मला फोन पण नाही केला, काय नाही.
नाही फोन केला म्हणलं माझ्या लाडक्या परीला सरप्राईज द्यावं. कसं वाटलं सांग बरं बापाचं सरप्राईज? आवडलं ना? आवडलं ना?
अहो, हो आबा, तुम्ही अचानक आलं सरप्राईज मला आवडलंच हो, पण फोन करायचा ना. मी आता आहे ना काय बनवलं पण नाही, काय नाही. बरं ठीक आहे, तुम्ही बसा, तुमच्यासाठी मस्त स्वयंपाकाचा बेत बनवते. हा, बसा तुम्ही.
अरे रिया बाळा, तुझ्या सासूबाईंनी फोन करून बोलून घेतलं. आबासाहेब या म्हणले, महत्वाचं सांगायचंय. हा, मला असं वाटतंय तू काहीतरी बोलली, भांडणं झाले ना? किती वेळा सांगितलं भांडणं करायची नाही म्हणून सनी. हा.
हो बाय, आला वाटतं तिचा बाप आणि एवढा प्रेमाने बोलायला लागला. मी एवढं सांगितलं तुमची पोरगी एवढी बोलती हे करते, तर प्रेमाने सांगतोय. असं शिकवल्यावर चांगलंच पोरगी सुधरेल की म्हणाव. हं? आलात का बाई बापू? या या या. या का काय सांगायचं आता तुमच्या पोरीला? हा सांगा, तुम्ही समजून सांगा. आता तिला आहे ना तुम्ही मस्त फोन केला नाही काय नाही. मी म्हणलं नका फोन करू, अचानकच या म्हणलं. तुम्ही काय सांगाय सांगा बाई, तुम्ही नीट समजून सांगा तुमच्या पोरीला. लईच उलट बोलती, सासूला हानीन म्हणती, नवऱ्याला एकाचं दोन करून सांगती. हा माझं पोरग अक्षरशः हाताबाहेर गेलंय, ते ती सुद्धा ऐकत नाहीये. एवढा मोठा स्वयंपाक करायचा, रोज घरात स्वयंपाक करायचा आणि हे दोघं बाहेर जेवायला जायचं. काय करायचं सांगा बरं? हा.
नाही नाही, बरोबर येईन भाई तुमचं. कसं आहे, रियाला समजून सांगण्यासाठी चालू आहे मी, जरा सांगतो समजून सनी, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
अहो युवाई, एवढ्या प्रेमाने समजून सांगितलं लेकीला तर लेक अजूनच करल. तिला असं वाटेल की बाबा नाही, आपले आई बाप आहे ना फक्त आपल्याला लाडाने बोलतात हे करतात म्हणल्यानंतर ती अजूनच आम्हाला बोलल. हा असं कुठं असतंय वय? नाही मी काय म्हणते, तिने आईला फोन केला ना तर समजा आईला फोन केल्यानंतर तास तास बोलती आणि बाहेर जाऊन बोलती, गेटच्या बाहेर जाऊन बोलते. माझ्यासमोर बोलायला काय मी काय तिला म्हणते म्हणते का बोलू नको हे करू नको म्हणून?
अहो आई, त्यांना घरात तर येऊ द्या ना. तुम्ही ना न सांगताच माझ्या वडिलांना बोलवलं ना, तर बोलवलं तर ठीक आहे, सरप्राईज दिलं ते मला माझ्यासाठी चांगलंच आहे हो. पण आता माझे वडील आलेत ना, आत्ता आलेत, त्यांना घरात बोलवा, पाणी पाणी द्या जरा प्यायला. पाहुणचार असं करतात का तुमच्या इथं? हा तुमचं कुणी आलं तर असं केलं तर तुम्हाला आवडेल का? आले आलेच तुम्ही डायरेक्ट पुरीची तक्रार सांगायला लागले की पोरगी तुमची अशी करते तशी करते. त्यांना घरात बसू दे जरा, ते प्रवास करून आले ते.
बघितलं का कशी बोलते तुमच्या समोरच हो का कशी बोलते हो काही. आता तुम्ही आलात, आता नाही मी तुम्हाला दोन शब्द बोलली, मी काय तुम्हाला घरात बसा म्हणणार नाही का, पाणी लोणी काय विचारणार नाही का सांगा बरं? आता तुम्ही पाहुणे म्हणल्यानंतर विचारणारच की. पण हो का हे असं शब्दाला शब्द, आपण एक शब्द बोलला का नाही तर हे जे 10 शब्द असते ते तुमच्या समोरच बघ कशी तुमची पोरगी बोलते. हा काय करायचं सांगा बरं?
अहो सासूबाई, मी असं काही बोललेलं नाहीये. मी काय म्हणलं की माझ्या वडिलांना तुम्हाला जे काय सांगायचं ना माझ्याविषयी, तर त्यांना घरात बसू द्या, प्रवास केलाय त्यांनी, थकून आले ते, त्यांना थोडंसं पाणी लोणी चहा पाणी झाल्यानंतर तुम्ही बोलू शकताय ना. जेवढं सांगायचं तेवढं सांगा ना. का माझे वडील काय पळून चालले नाही, आले आले लगेच तिकडे चाललेलं नाही ते. हा, भरपूर टाइम करून काढून आले ते, तर तुम्ही ना जे काय सांगायचं ते सांगा, मी पण सांगते काय सांगायचं त्यांना ते.
रिया गबस, मी तुला असं शिकवलंय का? हा, ते मोठ्यात ना तुझ्यापेक्षा सासूबाई आहेत ते, असं बोलतात का? हा, तुला हे सांगण्यासाठी समजून सांगण्यासाठी चालू आहे. तुझी आई तर फोनवर बोलते तुला तास तास, काय का पाहतात काय माहीत.
अहो बाबा, सासूबाई म्हणून तर तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट सांगित बसले नाही. मी आईला सांगितलं सगळं. छोट्या छोट्या गोष्टीला ती संजना होती तरी ती तशी करत होती. आता ह्या संजनाने किती नाव घालवलं ह्यांच्या पोरीनी, ते सगळं चालतं का? हा, मला सुद्धा माझ्या मैत्रिणी हे सगळे फोन करून विचारतात की अगं ती तुझी संजना म्हणणारी आणि तुझी ती नणंद आहे ना, सगळ्या कॉलेजच्या ही मैत्रिणी मला फोन करून सगळे विचारतात. त्यांना काय सांगायचं? सांगायचं का की माझी नणंद आहे आणि ती पोलीस स्टेशनमध्ये गेली आहे, सांगायचं का?
बघा आता, नाही आबासाहेब तुम्हीच बघा आता कशी बोलती ही रिया. नाही आता मला सांगा, माझी पुरीला पोलिसांनी नेलंय म्हणल्यानंतर हा मला चांगलं वाटतंय का? आणि ही जर अजून त्यातमध्ये समजा हा काय म्हणतात ना, जखमीवर मीठ चुळती म्हणल्यानंतर ही घरातली आपली घरातली इज्जत घरात ठेवायला पाहिजे ना. हिची नणद आहे ना, मग ही आम्हाला बोलते की तुमच्या पुरीनं असं केलं, तुमच्या पुरीनं तसं केलं, तुम्ही तिला बोलत नाही, मला का बोलता? हा बघा, आधीच मला आम्हाला त्या संजनाचं टेन्शन आहे, कसलं कसलं टेन्शन असतंय. आणि ही का तुमची पुरी का नाही लय बोलत राहते, लय बोलत राहते बघा. म्हणून राग राग मी म्हणलं तू ये ना जाबाय म्हणलं, तुझ्या आईबाबाच्या इकडे घरी राहा म्हणलं, तिकडे जाऊन तिथं जा म्हणलं, डिलिव्हरीला जायचंच आहे तर जा म्हणलं, अशी उलट बोलतीये.
नाही नाही इन बाय, बरोबर बोलताय तुम्ही. रिया बर, कपड्याची बॅग ही भर. हं? आता काय माहिती आहे का इन बाय, आता काहीतरी हिला 7वा महिना 2-4 दिवसांनी लागणारच आहे, तर घेऊन जातो 6व्या महिन्यातच. डोहाळ जेवण हे तिकडंच करल. तिची आई म्हणत होती मग डोहाळ जेवण तिकडंच करायचंय, तर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आणि सांगतो समजून. आणि हा रिया, जरा थोडंसं तोंडाला आवर घाल ना, काय कळतं का नाही? सासू येते तुझ्या, असं बोलते काय माझ्यासमोर? असं बोलते म्हणल्यानंतर पाठीमाग किती बोलत असशील? हा, काय अक्कल बिकल नाही का तुला?
होय वाई, ही असंच आहे, रोजच असं आहे. तुमच्या समोर अशी पोरगी बोलते म्हणल्यानंतर पाठीमागं बघा ना किती बोलत असेल. आता तुमच्या बायकोने समजून नाही सांगावं, आई आहे ना. मग आता एवढं बोलतात म्हणल्यानंतर सासूबाईला उलट बोलायचं, उलट उत्तर द्यायचं असं शिकवतात का सांगा बरं? नाही तुम्हाला बोललं तर राग येईल हो की तुमची पोरगी म्हणलं, मी म्हणलं तुम्हाला इकडे कशामुळे बोलवलं? तुमच्या डोळ्यांनी आणि तुमच्या कानानेच ऐका की तुमची पोरगी किती बोलतीये. ऐकलं ना तुम्ही आता? हा बघा, तुमच्यावर चांगलं उघडं डोळं ठेवून बघा आणि ऐका, कान चांगलं कानाने ऐका तुम्ही बघा.
आबासाहेब कधी आलं? मामांजी नमस्कार करतो. असू दे असू दे, जावाय बापू, उठा उठा उठा. मामा कधी आलात तुम्ही? आणि बाहेरच उभा. हा या ना, या घरात या. आई मामा आले तर अजून काय त्यांना घरात बोलव ना जरा, चहा पाणी कर. ही बाहेरच काय बोलत बसलं? हा
अहो तुमच्या आईला मी तेच म्हणत होती. काय झालं ते माझे वडील आलेत नाही इथं, तर आल्याला सांगायला सुरुवात केली की तुमची पोरगी अशी बोलती तशी बोलती. मी म्हणलं त्यांना घरात बोलवा, हातपाय तोंड धुऊ द्या, प्रवास करून थकून आले ते म्हणलं, मग नंतर निवांत बोला म्हणलं, तर माझ्यासोबतच भांडायला लागले ते. आता मला सांगा, एवढं प्रवास करून आले ते आबा आणि त्यांना घरात बोलायला सोडून सगळे भांडतच बसले ते.
आई, काय कळतं का नाही तुला? हा.
बोल बोल, मलाच बोल. बघितलं का ये बाई, बघा हे काय असं नवऱ्याचं कान भरते, मग माझं पोरगं आहे ना माझ्या विरोधात बोलतं. बघा आता तुम्ही तुमच्या समोरच घडतंय सगळं.
जावाई बापू, असं काय सुद्धा नाही. इनबाई मला काय बोलल्या नाही तर काय नाही. ही आमची कार्टीत जरा रागावी. तुम्ही तुम्ही या ना घरात, या घरात बसून बोलू आपण. हं? या घरात. हो हो, चला.
काय गे रिया, काय बोलली का तुझ्या बापाला असं? हा लागली एवढी बापाला सांगायला, अशी बोलते तशी बोलते. हा
हे बघा आई, माझे वडील आले ते, तुम्हाला जे काय ते सांगायचं ते सांगा, पण प्लीज त्यांच्या समोर आहे ना असं तमाशा करू नका, त्यांना वाईट वाटेल.
होय, आता लईच तुझ्या वडिलांची लई तुला चिंता झाली ग. हा जेव्हा आम्हाला तुझ्या सासऱ्यासमोर, हा माझ्या पोरासमोर मला हे सगळ्यांना उलटं बोलती, तेव्हा तुला चिंता लागत नाही का की नाही बाया सासूला आपल्याला किती वाईट वाटत असेल, सासऱ्यासमोर बोलते ही, तेव्हा तेव्हा नाही तुला आमची काळजी लागत. आणि तुझा आता बापा आलाय तर तुला लय बापाची काळजी लागली की असं बोलू नका आणि तसं सांगू दे ना, खरं खरं सांगते ना, तुझं खरं रूप तुझ्या बापाला सांगते ना, किती माझ्या पोराला मुठीत घेतलंय, किती उलटं बोलती ही कळू दे ना. हा माझ्या पुरीला पोलिसांनी नेलंय, हा तर अक्षरशः कुशाल किती सारखं सारखं बोलून दाखवतीय. हा तुझ्या बाबतीत असं झालं असतं तर मग काय केलं असतं ग?
आई, आपण घरात जाऊया का? हं? तुम्ही माझ्या वडिलांना बोलवलंय तर त्यांचा पान उतारा करून तुम्ही लावणार आहे का? तसं असेल तर तुम्ही सांगा, माझ्या वडिलांना सांगते लगेच जायला. मला आहे ना माझ्या वडिलांचा आहे ना असं माझ्यासमोर अपमान झालेला मला खप म्हणजे ना खपणारच नाही अजिबात, म्हणून सांगते मला आत्ता सांगा.
अगं भटक भावाने, तू आहे ना माझ्या पोरासोबत लग्न करून आमचा सगळ्यांचा माझ्या पोराचा आयुष्याचा पान उतारा केलाय, आणि तुझ्या वडिलांचा पान उतारा काय करू मी? आम्हाला नाही आमच्या तत्वात बसत नाही असं पान उतारा. लय गेले अपमानात, अपमान हे करणारे, आमचं रोज अपमान करते ते चालतं.
जाऊ दे ना, मी का बोलते तुमच्यासोबत? हं?
बाप आला तरी चुरचूर चुरचूर बोलतीय. हा नवीन नवीन एवढं नव्हती बोलत, चांगली बोलत होती, पण एवढ्या 2-4 दिवसात तिला काय झालंय? हा आईने कान भरलेलं दिसतंय. अशी कशी आई म्हणणारी स्वतःच्या पुरीचा संसार उद्ध्वस्त करते काय म्हणावं? हं?
का गं, काय झालं shantabai, बोल की. अगं काय नाही झालं विमले, मला असं म्हणायचं येते का माझ्यासोबत दवाखान्यात? हा रश्मीन मी चाललोय आणि बंटीचे बाबा काय येत नाहीत, मला म्हणलं या तुम्ही जाऊन सनी. तर मग चल, मग मी म्हणलं तुला फोन, अगं मगाशी फोन केला तर तुझा फोन बंद येतो या. म्हणलं आता विमलीच्या घरी जाऊन विचारतेस, म्हणलं येते का दवाखान्यात म्हणून, का काय काय काम आहे तुला काय? अगो बाई, shantabai आणि विमली कशामुळे इकडं घरी कशाला आली shantabai विमलीच्या? अगं shantabai, रानात जायचं होतं मला, पण माझ्यापाशी काय जा की तू रश्मी आणि भाऊजीला घेऊन जा वाटलंस. काय करू मी तर दवाखान्यात काय करू मी सांगते ना तुला. अगं तुझी ती जाऊ म्हणणारी पार्वती खोटंच बोलते बघ, फक्त चौकशी करून ये ना, हाय की रश्मी हुशार आहे की, मी तरी काय करणार येऊन सनी. अगं बरोबर आहे, पण म्हणलं आले असते. बरं ठीक आहे, जाऊ दे मग, तुला काम आहे म्हणल्यावर जाऊ दे, येते मग मी. ये जाऊन तू shantabai, मी काय येत नाही. आणि हिला नाव सांगू नको, नाहीतर म्हणेन विमलीने सगळं सांगितलं आणि हिन. आता मित्र कशाला सांगाय, मला आहे ना मी दवाखान्यात गेली होती, मला ती दिसली, चौकशी करताना दिसली, डॉक्टरला विचारत होती, सिस्टरला विचारत होती, पैसे देऊ का म्हणत होती, सगळं एवढं सगळं म्हणजे तुझी आणि तिची डिलिव्हरी झालेली विचारत होती, म्हणून तुला आली मी सांगायला. हा आता बाय, म्हणजे विमली का दवाखान्यात आलते काय? आणि मी सिस्टरला भेटली, डॉक्टरला भेटली, ही विमलीला माहीत झालं काय शांताबाईला सांगायला आली? हां, नक्की काय भानगड आहे? ऐका पण आहे ना क्लिअर मला. बरं ठीक आहे विमले, येते जाऊन सनी मग. हां हां शांताबाई, ये जाऊन. ए विमले, विमले हो. हो बाय, पार्वती कशाला आली इकडं? ऐकलं तर नाही शांताबाईचं माझं बोलणं. बोल की पार्वती, का ग कसं काय आले आमच्या घरी? बोल की. का ग येऊ नाही काय आम्ही? हां, शांताबाई दिसली होती, म्हणलं शांताबाईचं आणि तुझं काय महत्वाचं बोलणं चालू असेल. हा अगं नाही नाही, शांताबाई ती आली होती, म्हणजे सुरमेशी आजारी, म्हणजे दवाखान्यात न्यायचं आणि तिला ते तिच्या नातेला. तर मला म्हणत होती येते का म्हणली विमले म्हणले, तर मग मी म्हणलं नाही म्हणलं, मला काम आहे म्हणलं, तीच विचारायला आली होती. होय, मला तर वेगळंच ऐकायला आलं होतं, म्हणजे माझं नाव घेतलेलं ऐकायला होतं, पार्वतीला सांग नको आणि सगळं माहीत झालं आणि असं काहीतरी म्हणत होती तू वाटतं. काय माझ्याविषयी काय चालली होती चर्चा आणि काय माहिती आहे माझ्याविषयी तुला? हा अगं नाही नाही पार्वती, असं काय नाही. तुला कसं काय असं ऐकायला? नाही तसं नाही, ते काय ती सुरमीची आजारी ग, तिला ती सर्दी झाली, वाफ द्यायची होती, तीच विचारत होती, बाकी काय नाही. बरं ठीक आहे पार्वती, बोलते नंतर तुझ्यासोबत. अगं घरातले भांडे ही पडल्यात, काम आहे. हा येते मग मी. हा होय, मला सांगत नाही वे, पण मला नक्कीच कळालंय की विमली आणि हे शांताबाई माझ्याविषयी काहीतरी बोलत होती. पण काय असेल, मी दवाखान्यात गेली असं ह्याचं तर काय नसेल ना? हां, आणि शांताबाई म्हणली, ए हे विमली विमली म्हणली की सुरमेशी आजारी आणि तिला दवाखान्यात घ्यायला चल, माझ्यासोबत चल म्हणली. नक्की शांताबाईचा पाठलाग करू काय ग? नक्की ती पोरगी आजारी हाय का दुसरं काय विचारायला चाललं ते? हां, नाही त्या सिस्टरला पैसे मागितले 50,000, त्या सिस्टरला गोळा उठला, तिला पैसे द्यावा लागेल फटकरणं, नाही तर ती सगळीकडे फुटायची काम आहे. तसं शांताबाईने रश्मीने दवाखान्यात जाऊन विचारलं तर कोणी सांगणार नाही, माहिती आहे मला, कोणाला माहीतच नाही, फक्त त्या सिस्टरला मलाच माहिती आहे.